आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुणे क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. I T पार्कसाठी प्रसिद्ध असलेल्या हिंजवडी, मान आणि मारुंजी परिसरातील गंभीर वाहतूक कोंडी तसेच अनधिकृत बांधकामांच्या समस्यांची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आज सकाळी सहा वाजता हिंजवडी परिसरात दाखल झाले. अजित पवार यांनी हिंजवडी फेज वन, फेज टू आणि फेज थ्री या भागातील परिस्थितीची थेट पाहणी केली. पाहणी दौऱ्यानंतर सकाळी आठ वाजता ते पी एम आर डी एच्या कार्यालयात हिंजवडीतील समस्यांबाबत महत्त्वपूर्ण बैठक घेतली. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा आणि काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिलाय. कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहेत हे त्यांनी अद्याप स्पष्ट केलेले नाहीये. पुण्यात पित्याच्या सनई वादनातून छेडल्या गेलेल्या रागेश्रीच्या सुरांना लेकीच्या सहवादनाची साथसंगत लाभली आणि अद्वैताचा आनंद देणाऱ्या वादनातून सनई हे हृदयाला भिडणारे वाद्य आहे हे डॉक्टर प्रमोद गायकवाड यांच्या विधानाची प्रचिती रसिकांनी घेतली. गानवर्धन आणि व्हायोलिन अकादमीचे स्वर झंकार ज्ञानपीठ यांच्या वतीने आयोजित मुक्त संगीत चर्चासत्र उपक्रमामध्ये सनई वादनामध्ये पीएच डी संपादन केलेले प्रसिद्ध सनई वादक प्रमोद गायकवाड यांच्याशी शिल्पा देशपांडे यांनी संवाद साधला. त्यावेळी गायकवाड बोलत होते. चिलीत समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार सातशे मीटर इतक्या उंचावर असलेली रुबिन वेधशाळा. या वेधशाळेचे वैशिष्ट्य म्हणजे एका वेळेला चाळीस पूर्णचंद्र टिपण्याची उच्च क्षमता असलेला तीन हजार दोनशे मेगापिक्सेलचा कॅमेरा. खगोलशास्त्राला नवी दिशा देणारी ही वेधशाळा भारतीयांसाठी, महाराष्ट्रासाठी एका वेगळ्या कारणासाठी महत्त्वाची आहे. या वेधशाळेतील अवकाश निरीक्षण करणाऱ्या चमूमध्ये मूळच्या पुण्याच्या डॉक्टर क्षितिजा केळकर या एकमेव भारतीय शास्त्रज्ञाचा समावेश आहे. विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांविरोधात पुणे महानगर परिवहन महामंडळाने कारवाई तीव्र केली आहे. गेल्या दोन महिन्यात विनातिकीट प्रवास करणाऱ्या दोन हजार पाचशे सत्याऐंशी फुकट्या प्रवाशांवर तर एक हजार चारशे कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून एकवीस लाख तेहतीस हजार रुपयांचा दंड केला आहे.
डेक्कन जिमखाना भागातील गुडलक कॅफेत एका ग्राहकाला देण्यात आलेल्या बन मस्क्यात काचेचे तुकडे आढळल्याप्रमाणे अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून शनिवारी तपासणी करण्यात आली. त्यानंतर गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरत्या स्वरूपात निलंबित करण्यात आल्याची माहिती एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर लिखित संन्यस्त खडग या नाटकाच्या पुणे शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे प्रयोग सुरू होता. पण या नाटकात जगाला शांती, करुणा आणि अहिंसेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचा अपमान करण्यात आल्याचा आरोप करत वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नाट्यगृहात घुसून आंदोलन केलं. यामुळे नाट्यगृह परिसरात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव आणि संत तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळ्याचं औचित्य साधून तुकाराम महाराजांची पालखी परतीच्या प्रवासात आळंदीत आणावी यासाठी आळंदी देवस्थानाकडून देहू देवस्थानाला पत्राद्वारे निमंत्रण देण्यात आले. आळंदी देवस्थान आणि ग्रामस्थांकडून जोरदार स्वागत केलं जाणार असल्याचा पत्रात उल्लेख आहे. आळंदीत एकोणीस वर्षीय युवतीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित युवतीने पाच जणांविरुद्ध जबरदस्तीने अपहरण करून बलात्कार केल्याची गंभीर तक्रार शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. रस्त्याने जाताना एका मुलीने खर्चासाठी दहा रुपये मागितले असता माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत असं म्हटल्याने तिथे थांबलेल्या एका तरुणावर चाकूने वार केला. ही घटना चिंचवड आकुर्डी लिंक रोडवर अग्रेसन भवनाजवळ घडली. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.